किनारा पण बाराच त्यांच्याकडे. बाराच म्हणजे असे चाल किनारे आहे. ते दोघं फक्त मागाशी होते तेच नाही. येतल जागा सोबत.
ते भरले की लगेच बसले की.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल कोकणी कलाकारमध्ये. तर मंडळी, आज मी खास कांदिवलीवरून दिव्या केल्या असं आहे आणि आज हे बघा आमचे गुरुभाऊ असत. गुरुभाऊने फोन करून माका बोलवले नाही की आज आपण चिकन पोपटी जी गावाकडे आपण सगळीकडे जास्त मोठ्या प्रमाणात केली जातं आणि आज आपण मुंबई दिव्यामध्ये चिकन पोपटी करणार असावं, त्यासाठी मी आज सुट्टी घेऊन इला असं आहे. तर आता बघा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, एकदम भारी होतो ला. तर आता आम्ही सुरुवात चालली आहे सगळी हळूहळू. तर आता आम्ही जाते आतमध्ये चिकन ह्या करतो, सगळ्या पोपटीची तयारी चालली आहे. ते चला आपण डायरेक्ट आतमध्ये जाऊया, तुमका दाखवते सगळं कसं करतात ता. चला चला हे बघा या ठिकाणी आपली चिकन पोपटीसाठी चिकन आपण आणून ठेवलं आहे. किती किलो आणलं आपण हे? दोन किलो चिकन आहे आणि तीन किलो हे बघा शेंगा वगैरे.
तीन किलो शेंगा आहेत.
हो हो हे बघा एकदम ताज्या ताज्या शेंगा मटराची आहे, आत्ता जस्ट झाडावरून आणलेलं आहे. आणि आता हे बघा एक एक करून आपण मटक्यामध्ये सगळं भरून ठेवतोय. हो हे काय प्रेम भाई आहे, हे अंडी बघा
तीस अंडी.
तीस अंडी बघा, साधी सुधी ना तीस. हे आपले प्रेम भाई, सपकाळ भाऊ, कदम भाऊ, गुरव भाऊ आणि ह्या मॅडम. ही सगळी चिल्ली मल्ली आता आपण सगळी हे बघा. तर आता आपण थोड्याच वेळ तिथे बघा चिकन पोपटीची तयारी चालली आहे. अंडी आपण काढून ठेवतोय.
ते काय माहिती पडलं नाही एक.
हा असून दे.
हो, धुवून काढला
माझा भाव पण करतोय.
हे बघा सगळं सामान आणून ठेवलंय आणि आता आपण सगळं हे एक एक मटेरियल आतमध्ये भरणार आहे आणि बाहेर जाऊन एकदम डायरेक्ट चिकन पोपटी.
हो, ताट आणि घे ना एक ताट आणि थोडा मसाला घ्या.
मीठ आणि मसाला पाहिजे हा.
तेव्हा नाही पिल्ला पिल्ला बाहेर येतील ते माका
काय नाही चालतं.
कर मग यांना माका नको
मीठ आणलंय.
हे हे जराशा एवढ्याशा उकडव टोपात.
बस बस, काय एवढं काय
हे गुरुवीन जराशा टोपात उकडव आपल्याला.
हे घे, हे घे. याच्यात काय टाकू? मीठ.
साखर
आणि थोडासा मसाला टाका त्यात.
याच्यात मीठ
साखर
मीठ मध्ये मीठ मध्ये मिक्स करा त्यात.
एवढं मीठ चालेल?
आग लागू दे.
लागल लागल तेवढा मीठ आपल्याला.
ये ते ये ते शेंगाना धुवा तरी.
धुवायचे नसतात.
हे बघा, हे आपले सगळे वैशम दादा या ठिकाणी आलेले आहेत.
तिकडे बघा,
इकडे इकडे यांच्याकडे बघा, यांच्याकडे
खाण्यावर हात ठेवा ना.
हा?
आता ठेवा का नाही?
ठीक आहे, मदर आणि खास सिस्टर सपकाल वहिनी आपल्या
सिस्टर आता बस झाला.
गावावरून आलेले त्यांचे भेटा गेले खास. आणि त्याचबरोबर भेटा गेल्यावर आम्ही खातो आता पोपटी, चिकन पोपटी.
इथं इथं नाही भेटत ती, इथं अशीच भेटतात.
<laughs> गुरु मॅडम
मुंबईत बनवतो अशीच मटकी भेटतात. ती गावाला भेटतात ना ती ती जरा जे खातोय
हा ती गोल अशी.
हे खायला आले इकडं. हे आता हे बघा, आपण मसाल्यामध्ये थोडंसं व्हेजिटेबल मिक्स करतोय. आणि आता शेवटचा थर आपला जातोय.
म्हणजे काय
भांगरूड वगैरे भाजीपाला अंडी वगैरे ठेवून आता आम्ही शेवटचा थर लावतोय.
काय काय लागेल?
सर्व सर्व धुवून घे तिथं. भांबरुडा लागणार बोललो ना मी. आणि ह्या म्हणतो एवढा कशा लागणार आहे.
मला वाटलंच होतं भाऊ.
अरे का शेंगाला ये शेंगाला मी बोललो होतो जास्त लागेल म्हणून. शेंगाला हे लावायचं नाही.
नाही नाही, ते शेंगाला नाही लावलाय. वाचले तर वाचले, राहू दे. हो, वाचतील कुठे आता, जागा आहे ना.
नाही तो फटका लय झाला.
टाक भरून.
तर आपची या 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 चला चला लवकरात लवकर.
झाला झाला ए चालला.
आमचं सगळं मटेरियल गरम मसाला सगळं सगळं भरून झालेलं आहे. आणि आता आपण पोपटीला आपण आता जे आगीमध्ये घालतोय.
आता पाणी बिटी घालणार, पोपटी
थंडी पण मस्त आहे आणि त्या थंडीमध्ये चिकन पोपटी खायला मजा येणार आहे.
हा मजा येणार.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा इथलं वातावरण पण एकदम छान आहे, सुंदर वातावरण.
लादीव लादीव पण टाक आणि थोडी हा जो हे आहे ना कड आहे, हा हे आहे ना कडा त्याचा त्याच्यावर हे कर.
लादी पण टाक. कडा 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 ही झाली.
हा म्हणजे कसं हलणार पण नाही आता. जाऊ दे, इथं पण माती जाऊ द्या.
या ठिकाणी बघा आपली पोपटी आता सेट होतोय.
इथं धुरला उडवला बस झाला दूर.
बस दगडा नको.
कचरा नका टाकू, कचरा नका टाकू.
हे आता आपण पॅक करतोय, म्हणजे जेणेकरून आतमधलं सगळं मटेरियल एकदम छान प्रकारे एकदम तयार होईल.
असू दे असू दे. इथं कुठं आपल्याला धक काढे
बेल्या बेल्या ना बेल्या
तो जरा खाल्ला लागाय पाहिजे धक्क. हा हे काढ, दगड्या काढ थोडा.
दगड हे कर.
घुसू नका एवढाच बस, कारण धक लागाय पाहिजे ना खाल्ला.
बेल्या बेल्या आणि प्लॅस्टिक आण रे.
अरे पाणी आणाय गेलाय का विहीर खोदाय गेलाय?
असे ठेवायचं उलट्या.
दाखव कोकणी माणूस. कोकणी माणसाचं करटी.
अरे पूर्ण असे ठेवल्यास नाही जाणार.
प्लास्टिक आहे
झालं का?
एक साईडला कर.
किती लागले रे?
उडणार नाहीत ना कोण? पाच मिनिटं
जाऊ दे.
नाही नाही जरा आणि जरा होल्ड करून. अरे ते पाण्याच्या ह्याच्यावर पाण्याची कमतरता असते बाकी काय नाही.
हा आता फायनली आपण आग पेटवतोय.
होली लावले
हम्म. होळी होळी जशी आग पेटवतो तशी आपण पोपटीसाठी आता हे करतोय.
डायरेक्ट झालेलं बस जरा.
हे बघा या सगळ्या महिला मंडळी इकडे बघायला आल्या पोपटी कशी करतात ते.
नाही नाही लागत ते
काय लागेल?
हा झालं झालं.
जाऊ दे, जाऊ दे.
नाही पेटणार ते.
पेटला पेटला
ते कुठं पेटते तुला माहिती आहे.
लाकडं करतो हो, ह्या लाकडं शिरपुटा
टाका सगळी.
आयुष्मान.
तर हा आत्ता एका तासाच्या प्रतीक्षेनंतर आजचा आम्हाला असं वाटतंय की आमची पोपटी तयार झाली आहे. तरी पण आम्ही लास्ट एकदम आता शेवटचं त्याला आम्ही हे करतो आहे आगीचा शेक.
ती कर ना अशी तोड ना, अशी जरा अशी तोडून अशी लाव ना अशी लाकडं.
फायनल टच
बारा झाला ठेवलास.
झाली आहे की नाही आपली?
होते होते.
होते होते.
रात्री आहे ह्या टाइम.
गुरुभाऊ तुमचं काय म्हणणं, आपली पोपटी तयार आहे?
हा तयार आता पाच मिनिटं.
तयार झाली? आ, फक्त पाच मिनिटं प्रतीक्षा आपल्याला, नंतर आपली पोपटी आपल्याला खायला भेटणार आहे. <laughs>
नाही का आता आम्ही खोलतोय.
चला आता आमची पोपटी आम्ही बाहेर काढली आहे,
अरे झापलं जाते.
पण मडक मडकं एवढं गरम झालंय की काढायला उचलू शकत नाही आम्ही. <laughs> प्रयत्न चालले आहे बाहेर काढायचं. हा कसं तरी बाहेर आलेलं आहे. हा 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 हळू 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 कसला धूर येतोय, मस्त एकदम नादखोळा. हा आत्ता वास इलो हा.
काढ पटकन ना पकड मेलो.
हम्म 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 हम्म.
आणि खाली पडतील सगळा हा काढला तर. हो.
पकड कुठं आहे ती? पकड ती बघा. या ठिकाणी आपली चिकन पोपटी बाहेर येते.
नाही नाही, बरोबर आहे.
एक एक करून सगळी गोष्टी आपले बाहेर येत आहे आणि एकदम परफेक्ट झालंय. हा मस्त एकदम नादच खुळा झाला.
आता बोलव ना.
आमची पण नाही खायत ना.
एक नंबर टेस्टी.
चांगली खायची आमची.
बाजूला जा.
हा?
घ्या बसा.
अंडा पाहिजे का अंडा?
काय झालं ते?
तरी माझ्या ह्या करपल्या यांच्या
काय आलं माहित आहे?
काहीतरी गणगोत करता तिकडे झालेली होती.
ह्या टेस्ट आहे ना ती या शिजलेल्या ना नाही.
हे पक्का कमी कर.
कसं होतंय? आलं ना अंगावर ना?
पाचच्या अंडा सोडत असतात, पाचच्या अंडा.
ह्यांना नाही, ह्यांना टेस्ट नाही, पण ह्यांना टेस्ट मस्त आहे आपला.
हा हा.
असं.
चिकन लेग पीस हे तो आहे ना.
हा घ्या. अरे घ्या, नेला नको.
एक नंबर चिकन पोपटी.
हा थांबला ना ना.
तिखट वाटते.
बोलला टाका.
शेंगा टाकायच्या जरा वरती.
हा.
तर आता आपली आमची चिकन पोपटी खाऊन झालेली आहे आणि आता सगळं
अरे ह्याच्यातच मजा येते सगळी.
अरे ते मी पण काय टाकतोस तू?
वाटप चाललंय सगळं, ज्यांना भेटलं नाही त्यांना सगळ्यांसाठी
काय करायचं तुला आता?
एक चालणी आणा.
मला नको आहे.
देऊन टाका तिकडे तुमच्या मम्मीला वगैरे कुणाला पाहिजे.
चालणी काढा.
हा,
हे सगळं एकत्र करून आता ज्यांना भेटलं नाही त्यांना सगळ्यांना आता हे जाणार आहे.
चांगलं काढा, चांगलं काढा.
इकडे बघ हा.
तर मंडळी कशी वाटली आजची आमची चिकन पोपटी पार्टी आमका नक्की कमेंट करून सांगा. आताच आमचा सगळं चिकन पार्टी ओव्हर झालेली असा आणि आता आम्ही सगळं हे सगळं आग वगैरे विजू केलं असा. तर मंडळी तुमका कशी वाटली धमाल मस्ती आम्ही आज केला होती माका नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्लॉग तुमका आवडला असत तर माझ्या चॅनलला फॉलो करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. तर भेटाया असंच एक धमाल आणखी एक व्हिडिओ घेऊन आपल्या भेटीसाठी. तोपर्यंत मंडळी स्वतःची काळजी घ्या. शुभरात्री.